हॅलो एव्हरीवन, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. कोकणातून आणलेली मासे आता बनवण्यासाठी रेडी आहेत. यातले काही आपण मासे बनवूयात जे मी साफ करून फ्री डीप फ्रीजरला लावून ठेवले होते. तर आता मी बनवते आहे बांगडा फ्राय आणि सुरमई फ्राय माझ्या मुलासाठी. चला तर मग एक बाऊल घेऊयात, त्यामध्ये अगदी सोप्या पद्धतीने मासे कसे बनवायचे ते बघूयात. थोडे हळ मी या ठिकाणी थोडीशी धना पावडर घेतलेली आहे, मीठ घेतलेलं आहे. मीठ आणि आपल्या चवीनुसार तिखट तुम्ही ॲडजस्ट करायचं आहे. या ठिकाणी धना पावडर मीठ घेऊन झाल्यानंतर ना मी घेते आहे हळद पावडर. थोडीशी हळद ॲड केल्यानंतर ना मी आता घेते या ठिकाणी घरगुती काळा मसाला. तुम्हाला रेड कलरचे मासे हवे असतील तर थोडी काश्मीरी लाल तिखटसुद्धा तुम्ही टाकू शकता, जी मी स्किप केली आहे. लिंबू घेते, थोडंसं हिरवं असल्यामुळं त्याला आधी थोडंसं मी लूज करून घेतलं आहे, त्यानंतर कट केलं आहे आणि स्क्वीझरच्या हेल्पने मी त्याचा रस आता ह्याच मसाल्यांमध्ये काय करणार आहे, टाकणार आहे. आजची मासे बनवण्याची पद्धत अगदीच सोपी आहे, कोणीही बनवू शकतं घरी. आणि लिटरली हे मासे असे असतील की एकदम फटाफट पाच दहा मिनटामध्ये ते रेडी होतील तुम्हाला खाण्यासाठी. आता लिंबाचा रस यामध्ये चांगला असा पिळून घेतल्यानंतर ना पूर्ण लिंबू मी त्याच्यामध्ये पिळलेला आहे, त्याला व्यवस्थित आपण मिक्स करणार आहोत. आता याच्यात फक्त ॲड करायचं बाकी आहे आपल्याला लसूण आणि अद्रकची पेस्ट, जे की मी ताजं वापरणार आहे. तुम्ही घाईत असाल तर तुम्ही रेडीमेड वापरू शकता, पण तरीही स्वस्त राहण्यासाठी चांगल्या वस्तू प्रेफर करा आणि ताज्याच प्रेफर करा. त्याच्यामुळे मी ताजा ताजा असा गावरान लसूण आणि आलं वापरणार आहे. आणि माझी सगळ्यात आवडती कोथिंबीर, की जी मी माझ्या प्रत्येक गोष्टीमध्ये जाते. कोथिंबीरशिवाय मी कुठलीच गोष्ट करू शकत नाही. माझं जर चाललं तर मी पिझ्झावरसुद्धा मी कोथिंबीर टाकून खाऊ शकते. सो हे स्किप करू शकता तुम्ही. तुम्हाला हे नसेल तर तुम्ही रेडीमेड आपल्या गार्लिकची पेस्ट पण वापरू शकता. छान असं हे मसाला टाकायचं आहे. मसाला चांगला असा चमच्याने हलवून एकजीव करायचा आहे. ऑलरेडी लेमनचा ज्यूस त्याच्यामध्ये असल्यामुळे तो लगेचच एकजीव होणार आहे. छान असा मसाला लावून झाल्यानंतर ना जे मी आणलेले मासे होते ते मी मासे छान पद्धतीने धुवून चाळणीमध्ये ड्राय करण्यासाठी ठेवले होते. आता ते व्यवस्थित ड्राय झालेले आहेत किंवा सगळं पाणी निघून गेलेलं आहे. तर आता याच माशांना मी छान आपलं तयार केलेला रेडी मसाला कोट करणार आहे. आणि त्यानंतर तुम्ही डिरेक्टली त्याचा मसाला फ्राय करू शकतात किंवा मग तुम्हाला हवं असेल तर रवा फ्रायसुद्धा तुम्ही करू शकतात. तुम्हाला पाहिजे त्या पद्धतीने तुम्ही ते तुमच्या आवडीचे मासे पाहिजे तसे तळून खाऊ शकतात. चला तर माशांना सगळ्या माशांना मसाला लावून झाल्यानंतर ना आपण इथं कोटिंगची तयारी करूयात. आज मी कोटिंगसाठी थोडंसं बेसन पीठ आणि कॉर्नफ्लॉवर वापरते. जसं की मी मागेही तुम्हाला एकदा सांगितलं, तुम्ही कॉर्नफ्लॉवर आणि रवाही वापरू शकतात, कॉर्नफ्लॉवर आणि तांदळाचं पीठही वापरू शकतात. जे काही वापराल त्याच्यामध्ये थोडंसं मीठ, हळद, मसाला हे टाकायला विसरायचं नाही आहे. कोणी कोणी यामध्ये फूड कलरसुद्धा यूज करतं, पण गरज नाही आहे त्याची. आपल्याला चवी चव जशी हवी आहे तशी एकदम ॲक्युरेट चव मिळणार आहे. त्यामुळे मी कलर वगैरे काही यूज करत नाही. आणि जर तुम्हाला हवंच असेल तर ट्राय करा की तुम्ही त्या ठिकाणी ऑर्गॅनिक कलरचा वापर करू शकाल. तवा मी गॅसवर ठेवला आहे, चांगला गरम झाला आहे, त्यात तेल टाकलं आहे आणि आता मी आले आहे माझ्या गार्डनमधून कढीपत्ता घेण्यासाठी. कढीपत्तासुद्धा ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाका, पण मस्त फ्रेश ताजा कढीपत्ता होता त्यामुळे मी तो वापरणार आहे. त्यांनी टेस्ट अजून छान येते. कोटिंग आपण व्यवस्थित मिक्स केलं आहे. त्याच्यामध्ये आता आपण मॅरिनेट केलेले मासे ठेवतो आहे. त्याला दोन्ही साईडने या पिठाने आपण कोट करणार आहोत आणि फ्राय करायला फ्राय करण्यासाठी ठेवणार आहोत. आता छान पद्धतीने मी दोन सुरमईचे पीस पिठामध्ये कोट करून घेते आणि त्यानंतर ना जे आपलं तापलेलं तेल आहे याच्यामध्ये आपण आणलेला ताजा ताजा कढीपत्ता टाकूयात. छान असा तो कढीपत्ता तडतडू द्या, तेलाला त्याचा पूर्ण वास लागू देत, जेणेकरून आपल्या फिशला सुद्धा त्याचा स्मेल येईल. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाका, नसेल तर तुम्ही कढीपत्ता स्किप करू शकता. आता या ठिकाणी मी आपण कोट केलेले सुरमईचे पीस ठेवते आहे. सगळं एकदम सगळं काही एकदम मीडियम फ्लेमवरच आपल्याला करायचं आहे. अजिबात कुठेही फ्लेम आपल्याला वाढवायची नाही. छान झाकण ठेवून कमी तेलामध्ये लो फ्लेमवर कडक अशा मासे आपण काय करणार आहोत, फ्राय करणार आहोत. सगळीकडून त्याला ऑइल लागेल याची मी खबरदारी घेतली आहे. छान आता मासे शिजत आहेत, त्याच्यावर मी झाकण ठेवते आहे, वाफेवर ते पटकन होतील. आता मी पुन्हा एकदा ते मासे पलटलेत, पुन्हा एकदा आपण त्याच्यावर झाकण ठेवूयात आणि व्यवस्थित त्याला भाजू देऊयात. मासे चांगले दोन्ही साईडने गोल्डन फ्राय झाल्यानंतर ना आपण या मासे काढून प्लेटिंगसाठी घेणार आहोत. छान असा गोल्डन कलर आपल्याला आलेला दिसतोय. रेसिपी अगदी सोपी आहे. आवडली असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मासे रेडी होत आलेत, त्याला थोडंसं प्रेस करूयात, त्यातलं पाण्याचं प्रमाण बाहेर काढूयात, जेणेकरून ते छान असे कडक होतील खाताना आणि अजिबातही त्याचा असा वाशाळ वास येणार नाही जर आपण त्याला छान पद्धतीने कडक होऊ दिलं आणि व्यवस्थित फ्राय होऊन दिले तर. I think आता मासे तयार झालेले आहेत. गोल्डन ब्राऊन असा कलर आलेला आहे, छान असा कढीपत्ता त्याला चिटकलेला आहे. चला तर आता प्लेटिंग करूयात. आता हे मासे फार टेम्पटिंग दिसत आहेत, खाण्यासाठी मी वेट करू शकत नाही आहे. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.